दररोज सकाळी सकाळी पोरगं येतं आणि मला उठून देतं, माणूस झोपेला असलं का स्वतः मस्त झोपतो मग. का रे ऐ नन्नू, ऐ नन्नू, का करते बाई तू नन्नू? आणि चाल चाल नन्नू, चाल बाई चाल. तू नन्नी आहे का? चाल ऐ नन्नू, तू नन्नू आहे का? सगळ्यांना शुभ सकाळ. तर मस्त फ्रेश वगैरे झाली आणि आता मला माझ्या मम्मीने देवपूजा करायला लावली, तर मी देवपूजा करते. मस्त माझी देवपूजा वगैरे झाली आहे, मस्त फुलं वगैरे वाहून झाले, सगळं झालंय. आता फक्त आरती करायची बाकी आहे, आरती करून घेते. माझी आंघोळ झाली होती आणि ताई नन्नूला आंघोळ घालते, तर त्याला मी त्याच्या अंगात थोडंसं पाणी टाकते. तर नन्नू मस्त आंघोळ करून रेडी झाली आहे आणि आता नैव नन्नूला जायचंय देवबाप्पा करायला. तर त्याचा बघा किती हे चालू आहे, त्याला झोपायचं आहे. तो आंघोळ केल्या दररोज झोपतो, पण आज झोपला नाही कारण की त्याला देवबाप्पा करायला जायचंय. आणि त्याचं जेव्हा जावळ काढलं होतं तर ते त्याच्या मामाच्या घरी काढलं होतं. मग इथल्या देवांचे जे नैवेद्य होते ते करायचे बाकी होते, तर मग आता तेच नैवेद्य केले वहिनींनी त्यांनी आणि त्यांना दर्शन घ्यायला जायचंय आमच्या नन्नूला घेऊन, स्वामीला घेऊन. त्याचं नन्नू नाव मी ठेवलंय, मला नन्नू नाव लय आवडतो. तर तो आता तिकडं जाणार आहे. तर बघू त्यांनी काय काय तयारी केली आहे. तर नैवेद्य वगैरे करून ठेवलंय, भरून पण ठेवलंय, मस्त हळदी कुंकू फुलं सगळं घेतलंय. आता जायचंय दर्शन करायला. बघा याला खाली खेळायचं होतं म्हणून हा एवढे नाटकं करतोय. आणि आता हा बसायला बघतोय, त्याला असं वाटतं मी बसावा. ए नन्नू थांब थांब, नव्हतं करते करते, यद्दा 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 यद्दा. I I I नाही कशी धरी ती काय नत्ती माय कशी धरी ती काय काय मी पागे पागे पा पागे. अच्छा ऐकून घे, ऐकून ऐकून, अरे इकून पागे पा अब्बाबो, इकडून बाबा, तुला तर लई शिकवलं बाबा, पा घ्यायला येते आता. अगं बाई तुला पा घ्यायचा येते, घे.
बघो इकडून. अय्यो बास बास, आता मी तुझी पा घेते बर का. बास. काय म्हणतो काय माहिती नेमकी. आता बाई नको जाऊ, तू नको ना जाऊ, नको नको नको.
चला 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 चला
बघा चाललं त्याच्या पप्पाकडं. चल चल ए चल पिल्लू, चल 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 बाई मायकड.
चल, उठ उठ चाल.
आणि चला आणि चला चला.
कोणा घ्यायचं? एक बाय.
पिल्लून पिल्लूचे पप्पा चालले त्या पप्पा करायला. आणि चला आणि चला मायकड. दुपारी जेवण वगैरे झालं आणि तशीच झोपले. मग काय मी नंतर ब्लॉग वगैरे शूट नाही केला. आता आले मी बाहेर चक्कर मारायला. आणि वहिनी होता इथं धुणं, आज त्यांना पण कपडे धुवायला जरा लेटच झालंय. आता मम्मी आणि दादा पण गेले गावात, त्यांना जायचं होतं कुठंतरी खबरीला, तर ते तिकडे गेले. माझा चालू आहे असाच इथं टाइमपास. स्वामी झोप झाली आणि त्याची मम्मा देते त्याला औषध. त्याचा औषधाचा डब्बा बघा किती. औषध पितो भाऊ, औषध पितो का बरं? औषध पितोय? कोणते कोणते औषध देते त्याला?
त्याचे विटॅमिनचे वगैरे, ग्राईप वॉटर आहे.
हम्म
वॉमिटिंग करू नये म्हणून ते औषध देते बाकीचे.
अच्छा. आणि मेन म्हणजे आम्ही शीच नाही केली आज. हा मग त्याचे औषध घ्यायचे आम्हाला. घ्या. अरे बापरे, अरे बापरे, डेंजर पोग येत स्वामी.
ए ए काय
ते औषध पाहू राहिला.
औषध भारी घेत पोरांना बऱ्याच तोंडात कोंबायला लागते याला.
मी
हा बळच मागत होता. एक दिला दुसऱ्याच पाहत होता इकडं.
दिलं का मग?
त्याच्या मम्मा सारखं हुशार आहे औषध प्यायला.
सगळे घेतले नाही, मी नव्हते घेत.
नाही का?
मी दवाखान्यात जात नव्हते, त्याला गोळ्या फेकून द्यायचे मी.
अच्छा घ्या.
मला गो औषधांचं लई होतं.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे.
ते गॅस होणे म्हणून ते.
आम्ही गाड्या सोडितो डायरेक्ट मामाच्या घरी जातो संगमनेरला. हा आमच्या गाड्या लय लांब लांब राहत्या, ज्याच्यासाठी आम्ही औषध घेतो. अरे पिल्लू इकडं पाय. अरे बाबो इकडं पाय म्हणलं लगेच पाहत. हम्म त्याला औषध घ्यायचे तो बाटलीकडेच पाहू राहिला.
ते करावं ते दोघं जणांना टोपलं झालं असेल ना पण.
नाही घ्यायचं घ्यायचं.
<laughs> लय भारी पेत.
नो नो करता.
यार पाय कोणा फुटला दहा मिनिटं.
पाऊस येईन का?
नाही आता, आता नाही, आता नाही, आता बास.
नाही संपली भाऊ, संपली संपली ते आता.
मम्माला म्हणा. आत्ताच मी मम्मी शंकूर करून आली आणि हे पोरग पाहिलं कसा पुरक्या वाजू राहिला.
धर ग.
अच्छा बी लावून दिलं.
अरे बापरे, अय
जाय का आजी का जाय, धर जाय आजी का जाय तुझ्या परत.
कोणाकडे जायचं रे? आजीकड नाही, पप्पाकडे जायचंय.
चल चला एवढे चला.
हा
<laughs> तुला सांगत मला पुरक्या वाजवते ते.
धर जा धर ना.
डोळे चोळीत देव आरती करायची मला.
स्वामी झोपतोय आता. तर स्वामीला आमच्या गावातल्या बालवाडीमधून आहे ना एक गिफ्ट भेटले. तर चला मी तुम्हाला दाखवते काय काय भेटले. तर त्याला ही पेटी भेटली आहे, बेबी केअर किट बालवाडीतून भेटली आहे, महाराष्ट्र शासनाकडून आयुक्तालय एकात्मिक बाल विकास सेवा योजना, महिला व बाल विकास विभाग, महाराष्ट्र. तर बघू यामध्ये काय काय आहे. यामध्ये हे दोन डायपर भेटले आणि हे त्याच्या मम्मीसाठी भेटले कानाला बांधायला. यामध्ये त्याच्यासाठी मस्त दोन ड्रेस भेटले. चला मी तुम्हाला त्यातले ड्रेस दाखवते. तर हे दोन ड्रेस भेटले. हा एक ड्रेस आहे आणि हा एक ड्रेस आहे. याच्यावरती पॅन्ट काही नाही आहे. आणि हे एक दुपटं भेटलंय मस्त, छान आहे दुपटं पण खूप. याला गरमी पण खूप राहील थंडीच्या दिवसात. भेटले हात मोजे दोन आहे. आणि हे थर्मामीटर आहे त्याचा ताप वगैरे चेक करण्यासाठी. ही गादी भेटली. तर चला मी तुम्हाला ती गादी ओपन करून दाखवते. तर ही गादी भेटली त्याला मस्त त्याच्यापुरती, पण आता तो मोठा झाला, याच्यावरती काय तो झोपू नाही शकत. आता त्यांना दुसरं आता त्यांना दुसरं बेबी झालं का मग त्याच्यासाठी काम येईल ते. हा एक छोटासा रग पण भेटलाय त्याच्यासाठी, तो पण खूप छोटा आहे, तो याच्यावरती पण झोपू नाही शकत, त्याला पुरणार पण नाही. आता त्याची त्याची हाईट पण जरा जास्त झाली ना तर त्याला हा पुरणार पण नाही. पण रग मस्त आहे, तर थंडी नाही वाजणार यात. आणि अजून एक गोष्ट आहे, चला मी तुम्हाला ओपन करून दाखवते. हा पेपर भेटलाय, तर म्हणजे बाळाने सू वगैरे केली तर या पेपरमधून खाली नाही येणार, खालचं ओलं नाही होणार. तर हा पेपर आहे, मी तुम्हाला तो ओपन करून दाखवते. तर हा पेपर पण भेटलाय त्याला यामध्ये.
तर एवढ्या सगळ्या वस्तू त्याला भेटल्या आहे. एकूण किती वस्तू आहे मी तुम्हाला मोजून सांगते. तर हा पेपर एक आहे आणि हे ताप चेक करायचं म मशीन आहे दोन, एक दुपटं भेटलंय तीन, आणि हे दोन ड्रेस चार, हे त्याच्या मम्मीसाठी आहे कानाला बांधायला पाच, आणि दोन डायपर भेटले त्याला सहा, एक रग भेटलाय आणि ही एक गादी सात आणि आठ. तर त्याला goverment सरकारकडून ह्या आठ वस्तू भेटल्या आहे. वस्तू छान आहे, सगळ्या गादी वगैरे मस्त आहे, रग पण छान आहे, ड्रेस पण छान आहे, बाकी सगळं ओके. चला आता मी हे पसारा काढलाय तो एकदा ठेवून देते. तर चला सत्यमचं आलेलं गिफ्ट मी सगळं पॅक करून ठेवलंय.